कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दोन हजार आठमधल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सात आरोपींची ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता. छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. अमेरिका आणि भारत यांच्यात समतोल व्यापार करारासाठी चर्चा सुरू असल्याचं वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांचं संसदेत निवेदन. आणि इंग्लंडविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या शेवटच्या सामन्यात भारताची खराब सुरुवात. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सर्व सात आरोपींची आज विशेष एन आय ए न्यायालयानं ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. सुमारे सतरा वर्षे चाललेल्या या प्रदीर्घ खटल्यानंतर न्यायालयानं हा आदेश दिला. आरोपींमध्ये माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांचा समावेश आहे. सरकारी वकिलांनी कोणताही ठोस पुरावा सादर न केल्यामुळे सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करत असल्याचं विशेष न्यायाधीश ए के लाहोटी यांनी आपल्या निकालात नमूद केलं. दोन हजार आठमध्ये नाशिक जिल्ह्यात मालेगाव इथं हा बॉम्बस्फोट झाला होता. त्यात सहा जणांचा मृत्यू झाला तर शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. या प्रकरणाचा सुरुवातीचा तपास एटीएस अर्थात दहशतवाद विरोधी पथकानं केला होता. या प्रकरणी बारा जणांना अटक झाली होती. त्यानंतर हा तपास एन आय ए अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवण्यात आला होता. या प्रकरणातला अंतिम युक्तिवाद एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये संपला आणि न्यायालयानं एकोणीस एप्रिल रोजी या खटल्याचा निकाल राखून ठेवला होता. खटल्यातल्या बारा आरोपींपैकी तीन जणांची यापूर्वीच निर्दोष सुटका झाली होती, तर दोन आरोपींवर फक्त शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत खटला चालवला जाईल असं न्यायालयानं आज स्पष्ट केलं. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहशतवाद कधीच भगवा नव्हता आणि नसेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मला असं वाटतं की मी पोलिसांना दोष देणार नाही. युपीए सरकारने हे षडयंत्र तयार केलं होतं आणि त्या षडयंत्राला पूर्ण करण्याचा दबाव हा पोलीस यंत्रणेवर होता आणि त्यामुळे पोलीस यंत्रणेने त्यावेळी केलेलं हे काम आहे.
दहशतवादाला रंग नसतो अशी प्रतिक्रिया CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात दिली आहे. निकालाविषयी बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले,
म्हणजे त्यात काय म्हटलेलं आहे की हे निर्दोष आहे तसं म्हटलेलं नाही की आपण त्याचा अर्थ असं नाही काढला पाहिजे, पुरावा मिळाला नाही, पुराव्याच्या अभावी त्याला सोडलेलं आहे. आता दुसरी गोष्ट आहे की कोणीतरी बॉम्बस्फोट केला, मग यांनी नाही केला तर कोणी केला, मग का आपोआप झाला? आरडीएक्स कोणीतरी आणलं का? आरडीएक्स काही सब्जीमध्ये मिळतं का? कोणीतरी कट करून हे सगळं केलेलं आहे. तर कट कोणी केला हे काही सांगत नाही.
दोन हजार सहामध्ये MUMBAIतल्या उपनगरीय गाड्यांमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी MUMBAI उच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाविरोधात राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली आहे. त्या धर्तीवर मालेगाव स्फोट खटल्यातल्या एन आय ए न्यायालयाच्या निर्णयाला राज्य सरकार आव्हान देणार का, असा प्रश्न CONGRESSनं उपस्थित केला आहे. मालेगावात या निकालानंतर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. हिंदुत्ववादी संघटनांनी निकालाचं स्वागत करत जल्लोष केला. शहराच्या पूर्व भागात या निकालाचा निषेध करण्यात आला. मालेगाव बॉम्बस्फोटात मरण पावलेल्यांच्या कुटुंबांनी निर्णयामुळे निराश झाल्याचं सांगितलं. या निकालाविरोधात उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा आपला मनोदय असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्रिमंडळानं छत्रपती संभाजीनगर ते परभणी दरम्यान रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला मंजुरी दिली आहे. त्यासाठी सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपये खर्च येणार आहे. याशिवाय इटारसी नागपूर दरम्यान सुमारे साडेपाच हजार कोटी रुपये खर्च करून चौथा रेल्वे मार्ग टाकला जाणार आहे, अशी माहिती माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत दिली. प्रधानमंत्री कृषी संपदा योजनेसाठी सुमारे साडेसहा हजार कोटी रुपये आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला दोन हजार कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णयही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज घेतला. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षण विषयावर चर्चेची मागणी करत विरोधी पक्षांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब झालं. आज सकाळी कामकाज सुरू झाल्यापासून लोकसभा दोन वेळा तर राज्यसभा तीन वेळा तहकूब झाली. अमेरिकेनं भारतावर लादलेल्या पंचवीस टक्के आयात शुल्काबाबत वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांनी संसदेत निवेदन केलं. अमेरिकेनं भारताच्या निर्यातीवर केलेल्या शुल्कवाढीच्या परिणामांची तपासणी सरकार करत असून देशाचं हित जपण्यासाठी आवश्यक पावलं उचलली जातील असं त्यांनी सांगितलं. याविषयी शेतकरी, उद्योजक, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग संस्थांशी चर्चा केली जाईल असंही गोयल म्हणाले.
सरकार हमारे किसानों, श्रमिकों, एंटरप्रेन्योर्स, उद्यमी, निर्यातकों, सूक्ष्म, लघु और मध्यम उद्योगों और उद्योग जगत के सभी हितधारकों के कल्याण की रक्षा और संवर्धन को सर्वोच्च महत्व देती है. हम अपने राष्ट्रीय हितों को सुरक्षित करने और आगे बढ़ाने के लिए सभी आवश्यक कदम उठाएंगे.
अमेरिका आणि भारत यांच्यात समतोल दोघांनाही फायदा होईल असा व्यापार करार करण्यासाठी गेल्या काही महिन्यापासून दोन्ही देशात चर्चा सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. भारतीय अर्थव्यवस्था बुडीत निघालेली आहे या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या वक्तव्याचं त्यांनी खंडन केलं. भारत ही जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून लवकरच जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयाला येईल असा विश्वास गोयल यांनी व्यक्त केला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. संविधानाच्या कलम सहासष्ट एक नुसार लोकसभा आणि राज्यसभेचे सर्व सदस्य उपराष्ट्रपतींची निवड करतात. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यामुळे उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक घेण्यात येत असून निवडणुकीची अधिसूचना लवकरच प्रसिद्ध होईल असं निवडणूक आयोगाच्या पत्रकात म्हटलं आहे. झारखंडच्या दुर्गम भागातल्या सहा गावांना दत्तक घेऊन त्यांना प्राथमिक आरोग्य आणि वैद्यकीय सेवा पुरवल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एम्स देवघरचं कौतुक केलं आहे. त्या आज एम्स देवघरच्या पहिल्या दीक्षांत समारंभाला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कृष्णा नदीवरच्या अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये यासाठी कर्नाटक सरकारला निर्देश द्यावेत अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्राला केली आहे. याबाबत त्यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांना विस्तृत पत्र पाठवलं आहे. या धरणाची उंची वाढवली तर MAHARASHTRAतल्या सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांसह कृष्णा नदीकाठच्या परिसराला फटका बसू शकतो. अलमट्टी धरणाच्या बॅकवॉटरमुळे निर्माण होणाऱ्या पूर परिस्थितीबाबत शास्त्रीय पद्धतीनं अभ्यास करण्याचं काम MAHARASHTRA शासनानं रुरकीच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हायड्रोलॉजी यांच्याकडे सोपवलं आहे. याबाबत याबाबतचा अहवाल अजून प्राप्त झालेला नाही. तोवर या धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय विवेकी ठरणार नाही असं फडणवीस यांनी या पत्रात म्हटलं आहे. म्यानमारमध्ये एन डी एस सी म्हणजे राष्ट्रीय संरक्षण आणि सुरक्षा मंडळानं नवीन सरकारची स्थापना केली असून आणीबाणी संपुष्टात आल्याचं जाहीर केलं आहे. यू न्यो हे नवे प्रधानमंत्री असतील असं स्थानिक नभोवाणी आणि दूरचित्रवाण दूरचित्रवाहिनीवर जाहीर झालं आहे. राष्ट्रीय संरक्षण आणि शांती आयोगाची देखील स्थापना करण्यात आली असून सिनियर जनरल मिन ऑंग लैंग त्याचे अध्यक्ष आहेत. सर्वोच्च सार्वभौमाधिकार संरक्षण दल प्रमुख जाऊ मिन तुन यांच्या हवाली करण्याचा निर्णयही एन डी एस सीनं घेतला आहे. रशियानं आज सकाळी कीव शहराच्या भाग काही भागात क्षेपणास्त्र आणि ड्रोनच्या साहाय्यानं हल्ले केल्याचं युक्रेनच्या अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. या हल्ल्यात आठ जणांचा मृत्यू झाला असून अठ्ठ्याऐंशी जण जखमी झाले आहेत. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात भारताची फलंदाजी गडगडली आहे. आज लंडनच्या ओव्हल मैदानावर सुरू झालेल्या या सामन्यात इंग्लंडनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. मात्र भारताची सुरुवात खराब झाली. संघाच्या अवघ्या दहा धावा झाल्या असताना सलामीवीर यशस्वी जयस्वाल दोन धावांवर बाद झाला. के एल राहुल चौदा तर कर्णधार शुभमन गिल एकवीस धावा काढून तंबूत परतला. भारताच्या तीन बाद पंच्याऐंशी धावा झाल्या असताना पावसामुळे खेळ थांबला.
मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या थरुण मन्नेपल्ली आणि लक्ष्य सेन यांनी पुरुष एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. भारताच्या आयुष शेट्टी याला मात्र मलेशियाच्या जस्टिन हो याच्याकडून पराभव पत्करावा लागला. स्टारलिंक कंपनीला भारतात उपग्रह इंटरनेट सेवा सुरू करण्याचा परवाना मिळाला असून स्पेक्ट्रम वाटपासाठी एक नियामक चौकट तयार केली आहे, असं केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात सांगितलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दोन हजार आठ मधल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सात आरोपींची ठोस पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता. छत्रपती संभाजीनगर ते परभणी रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. अमेरिका आणि भारत यांच्यात समतोल व्यापार करारासाठी चर्चा सुरू असल्याचं वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांचं संसदेत निवेदन. आणि इंग्लंडविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या शेवटच्या सामन्यात भारताची खराब सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी MUMBAI केंद्र, अस्मिता वाहिनी पाचशे सदतीस अंश सहा मीटर्स अर्थात पाचशे अठ्ठावन्न किलो हर्ट्सवर ए I R Marathi.